आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट, लाडकी बहीण रक्कम खात्यात, मोबाईलवर मेसेज. सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची अपडेट समोर आलेली आहे. बघा, खात्यात रक्कम, मोबाईलवर मेसेज. आता फक्त केवळ एवढ्याच जिल्ह्यात वाटप सुरू झालेलं आहे आजपासून. तर कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे आलेले आहेत आणि मोबाईलवरती जे मेसेज आलेले आहेत त्याबद्दल पण तुम्हाला सर्व काही प्रूफनुसार मी माहिती देतो. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. सर्वात मोठी खुशखबर. तसेच पुरुषांना देखील पैसे वाटप सुरू होत आहे. तर कोणत्या पुरुषांना पैसे वाटप सुरू होत आहे त्या पुरुषांबद्दल पण माहिती तुम्हाला मिळणार आहे. बघा, पुरुषांना देखील पैसे वाटप सुरू झालेलं आहे आणि महिलांना देखील पैसे वाटप सुरू झालेलं आहे. आता तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल, लाडकी बहीण योजनेचे महिलांना पैसे मिळतात, राईट, परंतु पुरुषांना कोणत्या योजनेमार्फत पैसे वाटप सुरू झालं आहे? तर बघा, पुरुषांना देखील एक योजनेमार्फत पैसे वाटप सुरू झालेले आहे. तर कोणते ती योजना आहे किंवा कोणाला ते पैसे मिळत आहे त्याबद्दल पण सर्व काही सांगतो. अतिशय दमदार माहिती आहे, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. केवळ एवढ्या जिल्ह्यात वाटप आणि फक्त बँक खातं जे आहे कोणतं चालेल असं तुमच्या मनात प्रश्न असेल, तुमचं कुठलं पण बँक असू द्या, कोणत्या पण बँकेत तुमचं खातं असू द्या, फक्त तुमचं जे आधार कार्ड आहे ना ते आधार कार्ड फक्त त्या बँक खात्याशी लिंक पाहिजे. म्हणजे तुमचं DBT enable असतं, इनॲक्टिव्ह जे असतं ते ॲक्टिव्ह पाहिजे फक्त. मग त्यामुळे तुम्हाला आता स्कीमचे पैसे मिळतील. ते इनॲक्टिव्ह नको पाहिजे, ते ॲक्टिव्ह पाहिजे DBT आधार लिंक, तेव्हाच तुम्हाला हे लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतील. तर बघा, ज्या महिलांचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे त्यांना पैसे मिळत आहे. सर्वात मोठी खुशखबर माझ्या माता बहिणींनो, बघा जबरदस्त अपडेट तुमच्यासाठी आलेले आहे आणि तुम्ही ही अपडेट ऐकल्यानंतर 100% खुश होणार आहात. आणि समजून घ्या कोणाकोणाला पैसे वाटप सुरू झाले आहे. तुमच्या खात्यात तुम्हाला पण मोबाईलवरती मेसेज आला का पैसे येण्यासंदर्भात, तर चेक करा. नाही आलेले असतील तर व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा, तुम्हाला सर्व सांगतो की ज्यांना पैसे आले नाही त्यांनी काय करायचं आहे. चला, त्याबद्दल आपण सर्व काही नीटपणे समजून घेऊया. माझी तुम्हाला फक्त एकच रिक्वेस्ट असते, तुम्ही आपल्या या व्हिडिओला एक लाईक करा फक्त. आता तुम्ही व्हिडिओ बघत आहात ना, लाईक मारा, एक केलं लाईक. आता काय करा, सबस्क्राईब बटन आहे, सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही जेवढं प्रेम आपल्या चॅनलला दिलेलं आहे, भरभरून तुम्ही जे प्रेम आपल्या चॅनलला दिलेलं आहे त्यामुळे आपले सबस्क्राईब पण चांगले वाढलेले आहेत. 4 लाख आपले आता सबस्क्राईब झालेले आहेत. 4 लाख सबस्क्राईब झाल्याबद्दल तुमचं मनापासून मी धन्यवाद करतो. चला, लाईक केलं, सबस्क्राईब केलं. चला आता आपण डायरेक्टली आपल्या मेन मुद्द्याकडे वळूया. लाडकी बहीण रक्कम खात्यात, मोबाईलवर मेसेज याबद्दल आता आपण संपूर्ण जाणून घेऊया.
लाडकी बहीण योजनेचे पैसे बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे आतापर्यंत तुमच्या खात्यात 7500 रुपये आलेले आहेत. आता जो डिसेंबरचा हप्ता आहे तो खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेला आहे आणि डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यात 2100 रुपये जमा व्हायला सुरुवात झालेला आहे. तर 2100 रुपये याबद्दल माहिती आपण समजून घेऊया आता. चला आपण अजून जी महत्त्वाची माहिती आहे, आता बघा, पहिले MPमध्ये ही योजना होती, त्यानंतर महाराष्ट्रात योजना आली, त्यानंतर आता काही ठिकाणी देखील ही योजना चालणार आहे. कोणकोणत्या त्या ठिकाणी चालणार आहे ही योजना, कोणकोणते सरकार अजून ही योजना आणणार आहे याबद्दल पण थोडक्यात तुम्हाला माहिती मी देतो आणि त्यानंतर तुम्हाला खुशखबर सांगतो लाडक्या बहिणींना. चला पहिले आपण एक एक अपडेट बघूया. हे बघा, आम आदमी पार्टीचे जे संचालक आहेत अरविंद केजरीवाल यांनी गुरुवारी मोठी घोषणा केली. दिल्लीतही आता सरकार दर महिन्याला महिलांच्या खात्यामध्ये 1000 रुपये जमा करणार आहे. आता अरविंद केजरीवाल यांनी देखील मोठी घोषणा केली आहे आणि आम आदमी पार्टीचे ते संचालक आहेत. दिल्लीत आता त्यांची आता सरकार दर महिन्याला त्यांना महिलांच्या खात्यात 1000 रुपये ते टाकणार आहेत. बघा, म्हणजे महिलांना आता भरपूर मोठा फायदा दिल्लीत पण होणार आहे. पुढील अपडेट बघा, पुढील वर्षी बिहारमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुका लक्षात घेऊन RJD नेते तेजस्वी यादव यांनी महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी माई बहन मान योजना, बघा माई बहन मान योजना जाहीर केली आहे. माई बहन म्हणजे माय आणि बहीण ही योजना आहे त्यांची. माई बहन मान योजना जाहीर केली आहे. सत्तेत आल्यास माई बहन मान योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 2500 रुपये दिले जातील असे तेजस्वी यादव यांनी सांगितले. बघा, सर्वाधिक पैसे 2500 रुपये ते दर महिन्याला महिलांच्या खात्यात टाकतील असं इथे तेजस्वी यादव RJDचे नेते आहेत ते त्यांनी देखील इथे म्हटलेलं आहे. बघा, बिहारमध्ये दिल्लीमध्ये देखील लाडकी बहीण योजनेची कॉपी होत आहे आणि अशाच प्रकारे महिलांना पैसे वाटप होतील अशी इथे माहिती मिळत आहे. आता आपण सर्वात मोठी अपडेट बघणार आहोत. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे आता कोणाकोणाला येत आहे त्याबद्दल माहिती समजून घ्या. आता ज्या महिलांचं आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक आहे, आता तुमचं पण जरी आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक असेल तर तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत, पैसे तुमच्या खात्यात 100% येणार आहेत. तर बघा, आता अजून पैसे कोणाकोणाला मिळत आहे त्याबद्दल पण सांगतो. पहिले आपण पुरुषांबद्दल माहिती बघूया, मग ते मोबाईल मेसेज संदर्भात ती माहिती बघू आणि कोणाकोणाला पैसे मिळत आहेत त्याबद्दल आपण सर्व डिटेल्समध्ये जाणून घेऊया. पहिले पुरुषांना पैसे कसे मिळत आहे, कारण हा तुमचा एक सवाल असेल की पुरुषांना कसे पैसे मिळत आहे त्याबद्दल माहिती द्या. हे बघा, बघा, या कर्मचाऱ्यांना मिळणार 7500 रुपये. EPFO कर्मचाऱ्यांच्या खात्यात 7500 रुपये जमा करणार आहेत. ज्या कर्मचाऱ्यांनी किमान 23 वर्ष सर्व्हिस केले आहे त्यांनाच या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्ही 23 वर्षाची सर्व्हिस केली तर तुम्हाला ही पेन्शन मिळणार आहे. ही रक्कम EPFOकडून दिली जाणार आहे. पेन्शन म्हणून ही रक्कम देण्यात येणार आहे. बघा, 23 वर्षाची जर तुम्ही सर्व्हिस केली असेल EPFO कर्मचाऱ्यांना, त्यांना 7500 रुपये दिले जातील पेन्शन म्हणून, असे ही अपडेट आलेलं आहे. ओके, हे पुरुषांना पैसे या EPFO कर्मचाऱ्यांना पैसे मिळतील. ओके, आणि लाडकी बहीण योजनेचे महिलांना पैसे मिळतील. झालं स्पष्ट? हे क्लिअर झालं तुमचं? चला आता आपण नीटपणे समजून घ्या. बघा, मागच्या वेळी एक पण महिलांना पैसे मिळाले नव्हते, फक्त त्याच महिलांना पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. जरी तुम्हाला अजूनपर्यंत एक रुपया पण भेटला नाही तर तुम्हाला मोबाईलवरती मेसेज येत आहेत आणि तुम्हाला पैसे वाटप सुरू झालेले आहे. परंतु ज्यांना पहिले पैसे भेटलेले आहेत, तुम्हाला पण जरी पहिले पैसे भेटले असतील, 7500 रुपये तुमच्या खात्यात पडलेले असतील, तर तुम्हाला ते पैसे कधी भेटणार आहेत त्याची तारीख समजून घ्या. हे बघा, लाडकी बहीण योजनेचा हप्ता अंदाजित 17 तारखेपर्यंत येण्याची शक्यता आहे. अंदाजित माहिती आहे 17 तारखेपर्यंत लाडकी बहीण योजनेचा जो काही डिसेंबरचा हप्ता आहे तो तुमच्या खात्यात जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. परंतु हे की अंदाजित माहिती आहे, सांगतात नाही, तारीख मागे पुढे होऊ शकते, परंतु 17 तारखेपर्यंत एक अंदाजित माहिती मिळत आहे. आलं तुमच्या लक्षात? आणि ज्यांना पहिले एक रुपया पण भेटलेला नाही लाडकी बहीण योजनेचा आणि त्यांचे फॉर्म अप्रूव्हल आता आता झाले आहेत आणि तुम्हाला एक रुपया पण भेटलेला नाही, फक्त त्यांच्याच खात्यामध्ये पैसे येत आहेत. आणि ज्यांना पहिले पैसे भेटलेले आहेत त्यांना अंदाजे 17 तारखेपर्यंत पैसे येण्याची शक्यता आहे किंवा 2-3 दिवस मागे पुढे होऊ शकतात, परंतु 100% तुमच्या खात्यात पैसे जमा होऊन जाणार आहेत. ओके, तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू एखादी नवीन माहिती नवीन व्हिडिओसोबत. तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.